प्रदेशाध्यक्ष या बैठकीमध्ये होते काय नेमकं झालं सांगली आणि भिवंडीचा तिढा आमच्यासाठी आजही आहे कारण आमचे जे प्रमुख कार्यकर्ते होते जे उमेदवार म्हणून पुढे येत होते ते अजूनही नाराजीनं काही ना काही कृती करू पाहत आहेत आणि म्हणून दोन्ही मतदारसंघातल्या त्यांच्याशी चर्चा आम्हाला करायची त्यांना बोलवलं होतं परंतु आमचे सांगलीचे जे इच्छुक उमेदवार विशाल पाटील ते काय उपस्थित राहिले नाही बाकी कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते आले होते विश्वजित कदम होते प्रथराज पाटील होते त्याचप्रमाणे सावंत आमदार सावंत होते बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे का हा विषय मिटला पाहिजे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढं गेलो पाहिजे म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्यादृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत पाटीलांनी पाटलांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असेल त्यांचं एव्ही फॉर्म नाही एव्ही फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही ही दुस्थिती आहे हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते स्वतः सोनियाजी त्या ज्यामध्ये बसतात त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे त्यामध्ये मान्य करून घेतलेलं होतं कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्ही आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल म्हणजे सहजतेनं मिळेल असं होतं हृदयानं तसं घडलं नाही परंतु ए बी फॉर्म मात्र त्याने बिलकुल दिलेला नाही काही वेगळा पर्याय का म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णयात पुनर्विचार करावा हा खूपच म्हणजे वातावरण चांगली नैसर्गिकच आमची जागा आहे ती वस्तुस्थिती आहे आमचा उमेदवार आहे परंपरा ती आहे त्यामुळे ती आम्हाला मिळावी ह्या अपेक्षा होती त्यामुळं कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढं जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमात किंवा कुठेही त्यावेळेस काही फायदे तोटेसुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा मागे घेणार फॉर्म की मग ते, तो कायम बंडखोरी राहणार मी तेच सांगितलं मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची ही त्या विशालशी अजूनही बोलू आपण चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही काळजी घेऊन यांनी असं म्हटलं की माझी उमेदवारी जर अडचण होत असेल तर मागे घ्यायला तयार आहे पण काँग्रेसला सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला चालणार नाही शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत चांगलीला वरात असताना सर्व शेतकरीच आहे तिथलं शहरातला सुद्धा व्यक्तीची शेती थोडीफार काही ना काही असते तो विषय नाही आहे शेतकरीचीच मुलं आहे आम्ही सर्वच शेतकऱ्याची मुलं आहे हा काही विषय नाही काँग्रेसनं दक्षिण मध्यवर जो आता मुंबईतील तो दावा सोडलेला आहे कुठंतरी ज्या वर्षा कायकड्या नाराज होत्या ते मल्लिकार्जुन खरगे यांनाही भेटले आहे थोड्याशा नाराजी आहे आणि खोलवर आहे आमच्या अध्यक्ष आहे मुंबईच्या वर्षापैकी त्या नाराज आहे काही कार्यकर्ते नाराज आहेत त्या आपल्याला जागा मिळाली पाहिजे होती जिथं धारावी दादर हा भाग आपण जर पाहिला तर तो, तो काँग्रेसला कायम अनुकूल राहिलेला आहे आणि तिथे ती जागा मिळावी हा अपेक्षा असून सहज अहित पवारांनी बारामती मधून देखील लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे त्या डमे उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे ही बातमी मला आता तुमच्याकडून कळते मी चॅनल आज पाहिलेलं नाही पण ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसचे जे जागा होत्या त्या सुटल्या असल्यामुळे नाराजीचं मोठं हे आहे ते आव्हान भिवंडीचं पण काय झालं असं हा भिवंडी असं असंच आहे खरे भिवंडीचे कार्यकर्ते आम्हाला उभं राहू द्या हे असं एक ज्यावेळेस कोलेशन असं पद्धती एकत्र आम्ही येतो तीन चार पक्ष असतं दोन तीन पक्ष असतील तर काही ना काही जागा त्यांना देणं हे साहजिक असतं त्याशिवाय ते एकत्र येऊ शकत नाही आणि ह्या याच्यामध्ये काही जागा ज्या असतात चांगल्या परंतु द्याव्या लागतात की आम्ही खूप चर्चा तीन महिने केले आग्रही राहिलो आम्हीच नाही दिल्लीचे आमचे वरिष्ठ आहे के सी वे वेणुगोपालजी आहे मुकुलजी वासनिक आहेत लाजी हे सुद्धा स्वतः बैठकींना बसलेले आहेत आणि चर्चा आम्ही केलेली आहे आग्रह धरलेला आहे मला तुम्हाला असं वाटत नाही का ज्या पद्धतीने शिवसेना शिवसेनेकडून तुमच्यावर हा दबाव आणला जातोय कुठेतरी महायु महाविकास आघाडीचा पुनर्विचार केला पाहिजे कारण एक आहे की काँग्रेस काही गोष्टी आज गरज आहे देशाला गरज आहे लोकशाही करता राज्यघटना वाचवण्याकरता आणि भारतीय जनता पक्षाचं जे असं क्रूर अशा पद्धतीचं सरकार आज दुर्दैवानं देशावर आलेलं आहे घालवण्याची गरज म्हणून काही ठिकाणी अशा थो, कराव्या लागलेल्या आहेत पण तू त्या दे देशाकरता करता तडजोडी करताय हे विसरून चालणार नाही मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत तर... राहा